नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण बघत आहोत सोया मार्केटमधील महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव काय आहे, कोण्या मार्केटमध्ये सोयाबीनचा भाव काय आहे. ठीक आहे, हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक मार्केटचा सोयाबीनचा भाव बघणार आहोत. कमीत कमी, जास्तीत जास्त, सर्वसाधारण किती भाव आहे, जेणेकरून तुमचा तुम्हाला फायदा होईल शेतकरी मित्रांनो. ठीक आहे, तर सर्वात आधी अशा प्रकारच्या शेतीयुक्त माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मदत मिळेल. ठीक आहे, आता हे बघा, सोयाबीन बाजारभाव अधिक प्रमाण वाढ पहा लगेच सर्व जिल्ह्यात आपण बघत आहोत. ठीक आहे, आता हे बघा शेतकरी मित्रांनो, लासलगाव बाजार समितीत आज दोनशे चार क्विंटल सोयाबीनची आवक झाली आहे आणि या बाजार समितीत सोयाबीनला तीन हजार रुपये किमान बाजारभाव मिळाला आहे आणि कमाल बाजारभाव चार हजार चारशे एकोणतीस रुपये आहे. ठीक आहे, आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्वसाधारण बाजारभाव चार हजार तीनशे ऐंशी रुपये आहे. ठीक आहे, तर इतर सर्व जिल्ह्यातील सोयाबीनचे आजचे बाजारभाव खालीलप्रमाणे तुम्ही पाहू शकता. जसे की हे बघा, सर्वसाधारण भाव बघूया आपण, आवक कमीत कमी, जास्तीत जास्त, सर्वसाधारण. हे बघा, लासलगावला सर्वसाधारण भाव काय आहे चार हजार तीनशे ऐंशी. लासलगाव विंचूरला काय आहे चार हजार चारशे शहात्तर. छत्रपती संभाजीनगरला काय आहे, छत्रपती संभाजीनगरला आहे चार हजार तीनशे वीस. माजलगावला किती आहे, माजलगावला चार हजार तीनशे एकतीस आहे. सिल्लोडला किती आहे, सिल्लोडला चार हजार चारशे आहे. कारंजाला किती आहे चार हजार तीनशे सत्तर आहे. रिसोडला किती आहे दोन हजार दोनशे साठ. तुळजापूरला किती आहे चार हजार चारशे. मनोराला किती आहे चार हजार दोनशे तेरा. मालेगावला किती आहे चार हजार दोनशे वीस. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. कमेंट बॉक्समध्ये एक लिंक आहे, ती लिंक तुम्ही ओपन करा, तुम्हाला सर्व मार्केटचे भाव त्या ठिकाणी मिळून जातील. कोणा मार्केटला काय भाव आहे सगळं तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिंक ओपन करून ते बघून घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे. कमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शन बॉक्स दोघांमध्ये सुद्धा तुम्ही ओपन करून भाव बघू शकता. तुळजापूरला बघा चार हजार चारशे आहे. मनोराला बघा चार हजार दोनशे तेरा रुपये. मालेगावला किती आहे, मालेगाव वाशिममधलं मासे मालेगाव दोन आहे, एक वाशिमला एक नाशिकला आहे, चार हजार तीनशे वीस रुपये. ठीक आहे, राहताला किती आहे चार हजार तीनशे बत्तीस. पिंपळगाव बुद्रुकला किती आहे, पालखेड हायब्रिड क्विंटल चार हजार चारशे सत्तर. सोलापूर लोकलला किती आहे चार हजार चारशे पाच. अमरावतीला किती आहे चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी ते चार हजार तीनशे सव्वीसपर्यंत. परभणी लोकलला किती आहे चार हजार चारशे. नागपूर लोकलला किती आहे नागपूर लोकलला किती आहे? चार हजार तीनशे सहा. हिंगोली लोकलला किती आहे बघा, चार हजार दोनशे पंच्याहत्तर आहे. कोपरगावला किती आहे सर्वसाधारण भाव सोयाबीनचा? चार हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये. अंबवड गोदरीला किती आहे? चार हजार तीनशे पंचवीस. हे बघा शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, खूप महत्त्वाची माहिती आहे तुमच्यासाठी. अशा प्रकारची माहिती शेतकऱ्यांपर्यंत कोणी पोहोचत नाही आहे. ठीक आहे. मेकर बघा, अंबवड बघा, कोपरगावला चार हजार तीनशे एक्क्याण्णव आहे. अंबवडला किती आहे? चार हजार तीनशे पंचवीस आहे. मेकरला चार हजार दोनशे आहे. लासलगावला चार हजार आहे. जालनाला किती आहे बघा, चार हजार तीनशे पंच्याहत्तर. आपण सर्वसाधारण भाव बघत आहोत, कमी पण नाही जास्त पण नाही, जे की तुम्हाला भेटायची शक्यता आहे. जालना पिवळा बघा चार हजार तीनशे पंच्याहत्तर, अकोला पिवळा चार हजार दोनशे नव्वद, यवतमाळला किती आहे? चार हजार तीनशे ऐंशी, आर्वी पिवळाला बघा चार हजार दोनशे पन्नास, हिंगणघाटला बघा तीन हजार सातशे, वाशिमला बघा चार हजार दोनशे पन्नास, वाशिम अनसिंग पिवळा क्विंटल बघा चार हजार तीनशे. आता ठिकाण बघा तुम्ही, वर्धाला चार हजार दोनशे आहे, भोकरला चार हजार दोनशे पन्नास आहे, हिंगोलीला चार हजार दोनशे आहेत, मलकापूरला चार हजार तीनशे ऐंशी आहे, सावनेरला बघा चार हजार एकशे सत्त्याऐंशी आहे, जामनेर जामखेड पिवळाला बघा चार हजार एकशे पन्नास आहे, पातूरला बघा चार हजार चारशे आहे, मनवंतरला बघा चार हजार चारशे आहे, चांदूर बाजारला बघा चार हजार तीनशे आहे, चार हजार एकशे पन्नास परत आहे, देऊळगाव राजाला बघा चार हजार तीनशे आहे, लोणार पिवळाला बघा चार हजार तीनशे आठ आहे, बरोबर बघा चार हजार एकशे शंभर आहे, खामगाव पिवळा बघा चार हजार तीनशे पन्नास आहे, तास तासगावला पिवळा चार हजार आठशे आहे, आंबेजोगाईला बघा चार हजार चारशे आहे, औसा पिवळाला बघा चार हजार चारशे बावीस आहे. त्यानंतर साकूर पिवळाला किती आहे? चार हजार तीनशे अडतीस, औरा शहाजानीला बघा चार हजार चारशे तीस आहे, मुखेड पिवळाला बघा चार हजार पाचशे आहे, उमरका पिवळाला बघा चार हजार दोनशे पंचेचाळीस आहे, नेर परसोपंत नेर परसोपंतला किती आहे? चार हजार चारशे पंधरा, उमरखेड पिवळाला बघा चार हजार तीनशे पन्नास आहे, उमरखेड डांकेला चार हजार चारशे, बापळगावला चार हजार पंचावन्न, आकोट पिवळा चार हजार पन्नास. हे बघा, अशा प्रकारे आपण हा भाव बघितला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगेल की आपल्या कमेंटवर पण एक लिंक आहे, ते लिंक ओपन करून तुम्ही सगळी माहिती बघू शकता. त्याचबरोबर आपल्या कमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता. आणि अशाच प्रकारच्या शेतीविषयक सोयाबीनच्या भावाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, आणि तुमच्या शेतकरी मित्रांना पाठवा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना सुद्धा फायदा होईल. आपल्या महाराष्ट्रात जेवढे शेतकरी राबतो प्रत्येक शेतकऱ्याला अशा प्रकारच्या व्हिडिओची गरज आहे. शेतकरी मित्रांनो, एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.